साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पत्रकारांची मातृसंस्था समजल्या जाणाऱ्या मराठी पत्रकार परिषदेची अकोले तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. तालुकाध्यक्षपदी एम एच मराठीचे संपादक गणेश आवारी, तसेच उपाध्यक्ष म्हणून विलास तुपे, संजय महानोर, सुनील गीते, राजेंद्र भागवंत, तसेच सरचिटणीसपदी राजूर येथील ज्येष्ठ पत्रकार प्रकाश महाले, सरचिटणीसपदी नरेंद्र देशमुख, खजिनदार आकाश देशमुख यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे, अशी माहिती उत्तर नगर जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य यांनी दिली आहे. मराठी पत्रकार परिषदेचे उत्तर नगर जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य, सल्लागार सेवानिवृत्त प्राचार्य विद्याचंद्र सातपुते, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख प्रकाश आरोटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राजूर इथे झालेल्या बैठकीमध्ये नवनिर्वाचित पदाधिकारी आणि कार्यकारिणीची एकमतानं निवड झाली आहे. नवनिर्वाचित कार्यकारिणी पुढील प्रमाणे: अध्यक्ष गणेश आवारी, उपाध्यक्ष विलास तुपे, संजय महानोर, सुनील गीते, राजेंद्र भाग्यवंत, सरचिटणीस प्रकाश महाले, सहसरचिटणीस नरेंद्र देशमुख, खजिनदार आकाश देशमुख, संपर्क प्रमुख युवराज हंगेकर, तालुका सल्लागार भाऊसाहेब मंडलिक, शांताराम गजे, श्रीनिवास येलमामे, रामलाल हासे, चंद कैलासचंद्र शहा, डॉक्टर सुनील शिंदे, हेरंब कुलकर्णी, भाऊसाहेब चासकर, सागर शिंदे, अमोल शिर्के, श्रीनिवास रेणुकादास, जिल्हा सल्लागार प्रकाश टाकळकर आणि विद्याचंद्र सातपुते, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख प्रकाश आरोटे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य विजय पोखरकर, शांताराम काळे, हेमंत आवारी, गोकुळ कानकाटे, राजेंद्र जाधव, कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर खुळे, अजय जाजू, विनायक घाटकर, रमेश खरबस, तसेच नितीन शहा, चंद्रशेखर हसे, अनिल नाईकवाडी, निरंजन देशमुख, हेमंत आवारी, तसेच अल्ताफ शेख, अण्णासाहेब चौधरी, राजेंद्र उकिरडे, सचिन शेटे, भाऊसाहेब कासार, दिनेश जोरवर, तसेच राजेंद्र मालुंजकर, संदीप देशमुख, अजय पवार, भाऊसाहेब साळवे, आबासाहेब मंडलिक, सचिन खरात, अमोल पवार, प्रशांत देशमुख, शुभम फाफाळे, संदीप दातखिळे, आकाश पंजाबी, आकाश भालेराव, संजय शिंदे. नूतन पदाधिकारी कार्यकारिणीचे मराठी आणि पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख, विश्वस्त किरण नाईक, प्रदेशाध्यक्ष शरद पाबळे, कार्याध्यक्ष मिलिंद अष्टीवकर, सरचिटणीस मनसूरभाई शेख, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष गोपी लांडगे, प्रदेश प्रतिनिधी सुनील नवले, नाशिक विभागीय सचिव रोहिदास हाके, उत्तर नगर जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य, दक्षिण जिल्हाध्यक्ष सूर्यकांत नेटके, डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष आफताब शेख यांच्यासह सर्व क्षेत्रामधील मान्यवरांनी अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
राज्यातील पत्रकारांची मातृसंस्था असणाऱ्या मराठी पत्रकार परिषदेच्या अकोले आणि संगमनेर तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची घोषणा आज करण्यात आली. त्यामध्ये अकोले तालुका अध्यक्ष म्हणून एम एच मराठीचे संपादक गणेश आवारी, तर सेक्रेटरी म्हणून दैनिक लोकमतचे राजूर येथील ज्येष्ठ पत्रकार प्रकाश महाले यांची सर्वानुमते आजच्या बैठकीत निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे आज उपाध्यक्ष म्हणून कोतुळ येथील ज्येष्ठ पत्रकार सुनील गीते, राजूर येथील ज्येष्ठ पत्रकार व छायाचित्रकार विलास तुपे, भंडारदरा येथील ज्येष्ठ पत्रकार संजय महानोर आणि ज्येष्ठ साहित्यिक आणि मुक्त पत्रकार राजेंद्र भाग्यवंत यांची अकोले तालुक्याच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तर सहसेक्रेटरी म्हणून नरेंद्र देशमुख, दैनिक नायकचे अकोले तालुका प्रतिनिधी आहेत, त्यांची निवड करण्यात आली. खजिनदार म्हणून एम एच मराठीचे राजूर प्रतिनिधी आकाश देशमुख, तर जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी अकोल्याचे मावळते अध्यक्ष गोकुळ कानकाटे, कार्याध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार आणि दैनिक सकाळचे तालुका बातमीदार शांताराम काळे आणि कोतुळ येथील दैनिक लोकमतचे प्रतिनिधी मच्छिंद्र देशमुख यांची जिल्हा कार्यकारिणी सदस्य म्हणून आजच्या बैठकीत निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे संगमनेर तालुका अध्यक्ष म्हणून दैनिक नायकचे कार्यकारी संपादक श्याम तिवारी, कार्याध्यक्ष म्हणून दैनिक दिव्य मराठीचे सुभाष भालेराव आणि सेक्रेटरीपदी युवा वार्ताचे उपसंपादक संजय आहिरे यांची आज सर्वानुमते निवड करण्यात आलेली आहे.
सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.